सेमीफायनलचं गणित अडकलं आकड्यांमध्ये, असं झालं तर भारत बाहेर पडणार. क्रिकेटप्रेमींसाठी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. अफगाणिस्तानने ऑस्ट्रेलियावर 21 धावांनी शानदार विजय मिळवला आहे. या एका सामन्याच्या निकालाने अ गटातील संघांचे सेमीफायनलचे गणित गुंतागुंतीचे झाले आहे. अफगाणिस्तानच्या अनपेक्षित विजयाने भारताला नेमका धोका काय? भारत ऑस्ट्रेलिया मॅच पावसानं रद्द झाल्यास नेमका कोणाला फायदा होणार? ऑस्ट्रेलियाविरुद्धचा आजचा सामना जिंकणे भारतासाठी का गरजेचे आहे? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. T20 विश्वचषक स्पर्धेमध्ये सध्या कमालीची उत्सुकता निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. अफगाणिस्तानने वर दमदार विजय मिळवल्याने अफगाणिस्तानच्या सेमीफायनलमध्ये पोहोचण्याच्या शक्यता वाढल्या आहेत. पराभवामुळे ऑस्ट्रेलियाच्या चिंता वाढल्या आहेत. त्याचबरोबर बांगलादेश संघाला देखील सेमीफायनलमध्ये पोहोचण्याची किंचितशी संधी असल्याने त्यांच्या आशा देखील पल्लवित झाल्या आहेत. अ गटात नेमके सेमीफायनलचे गणित समजावून घेऊया. अ गटात सध्या भारत, ऑस्ट्रेलिया, अफगाणिस्तान आणि बांगलादेश असे 4 संघ आहेत. पॉइंट्स टेबलचा विचार करता भारताने त्याचे दोन्ही सामने जिंकत 4 गुणांसहित अव्वल स्थानी आहे. दुसऱ्या स्थानी 2 गुणांसह ऑस्ट्रेलिया तर तिसऱ्या स्थानी असलेल्या अफगाणिस्तानकडेही 2 गुण आहेत. आज होणाऱ्या भारत ऑस्ट्रेलिया सामन्यात जर भारताने हा सामना जिंकला तर त्यांचे सेमीफायनलचे तिकीट निश्चित होईल आणि उद्या होणाऱ्या अफगाणिस्तान विरुद्ध बांगलादेश सामन्यात अफगाणिस्तान विजयी झाले तर तेही सेमीफायनलमध्ये पोहोचतील. पण जर आज ऑस्ट्रेलियानं भारताचा किमान 41 धावांनी पराभव केला आणि त्याचवेळी अफगाणिस्तानने बांगलादेशचा 83 धावांनी विजय मिळवला तर ऑस्ट्रेलिया आणि अफगाणिस्तान या दोघांचे गुण भारताइतकेच म्हणजे 4 होतील आणि नेट रन रेट भारतापेक्षा जास्त होईल. या स्थितीत भारत बाहेर पडून ऑस्ट्रेलिया आणि अफगाणिस्तान सेमीफायनलमध्ये जातील. आजचा भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील सामना पावसामुळे रद्द झाल्यास दोन्ही संघांना 1-1 गुण मिळेल. भारताचे 5 गुण होतील, ऑस्ट्रेलियाकडे 3 गुण होतील. अफगाणिस्तानने अखेरच्या मॅचमध्ये बांगलादेशला पराभूत केल्यास त्यांचे 4 गुण होतील. यामुळे भारत आणि अफगाणिस्तान सेमीफायनलमध्ये जातील किंवा भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील मॅच पावसामुळे रद्द झाला आणि बांगलादेशनं अफगाणिस्तानला पराभूत केल्यास ऑस्ट्रेलियाला उपांत्य फेरीचा मार्ग खुला असेल. ऑस्ट्रेलियाविरुद्धचा आजचा सामना जिंकणे भारतासाठी का गरजेचे आहे? T20 world कपमध्ये फक्त पहिली सेमीफायनल खेळणाऱ्या संघांसाठी राखीव दिवस देण्यात आला आहे. भारतीय संघ आपल्या गटात पहिल्या क्रमांकावर राहिला नाही तर भारतीय संघाला दुसरी सेमीफायनल खेळावी लागेल. दुसऱ्या सेमीफायनलसाठी कोणताही राखीव दिवस नाही. त्यामुळे जर दुसरा सामना पावसामुळे रद्द झाला तर सुपर 8मधील गटात अव्वल असणारा संघ फायनल खेळेल. त्यामुळे भारताला आपल्या गटात पहिल्या क्रमांकावर राहणे गरजेचे आहे आणि त्यासाठी आजचा ऑस्ट्रेलियाविरुद्धचा सामना जिंकणे गरजेचे आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.